तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकूण दहा प्रभाग असून एक लोकनियुक्त नगराध्यक्ष व एकवीस नगरसेवक मतदाते निवडून देणार आहेत. नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकीची घोषणा होताच सर्व पक्ष आपापला नगराध्यक्ष व नगरसेवक कसे निवडून येणार, कोणत्या कार्यकर्त्याला किंवा पदाधिकाऱ्याला उमेदवारी द्यावी यासाठी रात्रंदिवस केलेत. यासाठी सतरा नोव्हेंबरला नामांकन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी सर्व पक्षाचे उमेदवारांनी व अपक्ष उमेदवारांनी आपापले नामांकन पत्र गर्दी करून दाखल केले होते. नामांकन पत्राची छाननी झाल्यानंतर नगराध्यक्ष पदासाठी आठ तर नगरसेवक पदासाठी एकूण एकशे तीन उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरले होते. परंतु सर्व पक्षांसाठी काही उमेदवार डोकेदुखी ठरल्यामुळे आपापल्या जवळच्या उमेदवाराला नामांकन पत्र मागे घेण्यासाठी त्यांची समजूत काढून चार नगराध्यक्ष पदाचे तर सतरा नगरसेवक पदाच्या उमेदवारांना नामांकन पत्र मागे घेण्यास तयार केले. नामांकन पत्र मागे घेतल्यानंतर नगराध्यक्ष पदासाठी आता रिंगणामध्ये फक्त चार व्यक्ती नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तर नगरसेवक पदासाठी शहाऐंशी उमेदवार रिंगणात आपापले नशीब आजमावण्यासाठी उभे आहेत. M C N news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव जामोद.